आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी इथं चार वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. यात वाराणसी खजुराहो, लखनौ सहारनपूर, फिरोजपूर दिल्ली आणि एर्नाकुलम बंगळुरू या गाड्यांचा समावेश आहे. यामुळे वंदे भारत गाड्यांची संख्या आता एकशे साठ झाली आहे. विकसनशील देशांमधल्या पायाभूत सुविधांचा विकास हा त्या देशाच्या आर्थिक विकासात भर टाकत असतो. रेल्वे आणि रस्ते बनतात तेव्हा विकासाला चालना मिळते. आज भारत देखील विकासाच्या मार्गावर वेगानं जात आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार राष्ट्रीय सायबर सुरक्षा जनजागृती महिना सुरू असतानाच नवी मुंबई पोलिसांच्या मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखेनं सायबर फसवणूक करणाऱ्या बारा जणांच्या टोळीला अटक केली आहे. प्रतिबंधित ऑनलाईन गेमिंगद्वारे फसवणूक करणाऱ्या या टोळीनं आतापर्यंत त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. या टोळीनं सायबर फसवणुकीद्वारे देशभरातील विविध बँकांची तब्बल आठशे शहाऐंशी खाती वापरल्याचं तपासात निष्पन्न झालंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराचा उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे प्रचाराला वेग आलाय. रालोआ आणि महाआघाडीचे वरिष्ठ नेते आणि स्टार प्रचारकांनी सभा आणि बैठकांचा धडाका लावलाय. पहिल्या टप्प्यातल्या मतदानात बिहारच्या जनतेनं रालोआचा विजय निश्चित केला आहे, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज सीतामढी इथं प्रचार सभेला संबोधित करत होते. रापा म्हणजेच Radio and Television Professionals Association Trust या संस्थेतर्फे रेडिओ आणि टीव्ही क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अठरा विविध विभागांमधले पुरस्कार काल प्रदान करण्यात आले. चित्रपट निर्माते किरण शांताराम, ऑस्कर अकादमीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषदेचे सदस्य उज्ज्वल निरगुडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी लोकसेवा संदेश या विभागात आकाशवाणीच्या कार्यक्रम अधिकारी नेहा खरे यांचा, तर रेडिओ जिंगल या प्रकारात उद्घोषक दिनेश आडवतकर यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तर दूरदर्शन सह्याद्रीला सर्वोत्तम मराठी यूट्यूब वाहिनी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या महिला एकदिवसीय विश्वचषकातल्या सहभागी संघांची संख्या आठ वरून दहा वर न्यायचा निर्णय आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं घेतलाय. अलीकडे या स्पर्धेला मिळालेल्या यशामुळे हा निर्णय घेतल्याचं I C सीनं निवेदनात म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.